नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीने नाश्त्याचा पदार्थ बनवलेला आहे. बघू शकताय मऊ लुसलुशीत झाला होता, अप्रतिम लागतो, चवीला सुद्धा भन्नाट लागतो. मी तोडून सुद्धा दाखवत आहे या ठिकाणी. तर मटारच्या चटपटीत अशा करंज्या बनवलेल्या आहेत आपण. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. कुरकुरीतसुद्धा इथं बनवण्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, तळते वेळेस पुढं चालून तुम्हाला मी ते सांगणारच आहे. तर बघू शकताय मस्त असे करंज्या आता आपल्या रेडी आहेत म्हणू शकता किंवा नाश्त्याचा पदार्थ रेडी आहे म्हणू शकता. इथं मटार घेतलेले आहेत, मी ताजे मटार घेतलेले आहेत. तर आता एवढे काही मी मटार घेणार नाही, तर हे कपाने 1 ते 1.5 कप इतके मटार मी घेणार आहे. तर बघू शकताय, तर 1.5 कप इतकं मटार मी घेतलेलं आहे या ठिकाणी. आता इथं याच मटारमध्ये मी बटाटे जे कापून घेतलेले होते, तर 2 मीडियम साईजचे बटाटे मी कापून घेतलेले आहेत आणि ते याच्यामध्येच टाकून घेत आहे. म्हणजे कापून का टाकायचं तर लवकर शिजतं बटाटा, म्हणून मी थोडंसं कापून घेतलेलं आहे. 1-2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर बघू शकताय मी अर्धा तांब्याच्या वर इतकं पाणी टाकलेलं आहे किंवा मटार बुडतील इतके आपल्याला पाणी टाकून द्यायचं आहे. आता याच्यावर गॅसवर मोठी फ्लेम करून एक कमीत कमी 15 मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. असे मऊ झाले पाहिजे मटर आपले सगळे. तर आता इथं बघू शकता एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी मैदा घेत आहे. तर तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठसुद्धा मिक्स करू शकताय, नाही म्हणलं तर नुसतं गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकताय. मी इथं 1.5 कप इतकं मैदा घेतलेला आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता इथं बघू शकताय मी हातावर क्रश करून ओवा टाकून घेत आहे. ओव्याने पचायला हलकं जातं आणि ओव्याचा वापर केलेला आहे याच्यामध्ये मी. तर आता इथं मी 5 ते 6 चमचे तेलाचं मोहन घालत आहे. नॉर्मल तेल आहे, गरम केलेलं नाही. तर बघू शकता इथं 5 ते 6 चमचे मी तेलाचं मोहन घेतलेलं आहे. एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. पिठाच्या कणाकणाला असं तेल लागलं पाहिजे, तर त्याच्यासाठी कुरकुरीत पण होते आणि टेस्टही चांगली येते. तर बघू शकता इथं मस्त असं मी पिठाला लावून घेतलेलं आहे.
तेलाचं मोहन
मूठ वळते बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसतच असेल. आता थोडं थोडं पाणी घालून मी घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. कुरकुरीत जर तुम्हाला करंज्या बनवायच्या असतील तर तुम्हाला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघू शकताय मी त्याच कपाने पाणी किती लागलं ते पुढं चालून मी सांगणारच आहे. तर घट्टसर असं गोळा मी मळून घेतलेला आहे, बघू शकताय. आता याच्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि वरती असं पापुंद्रा धरणार नाही किंवा हडकणार नाही पीठ. तर बघू शकता इथं 0.75 कप इतकं मला पाणी लागलेलं होतं, पाव कप उरलेलं आहे पाणी. तर याच्यावर आता तेलाची धार सोडत आहे मी आणि एकजीव करून घ्यायचा आहे किंवा पिठाला सगळ्या तेल लावून घ्यायचं आहे.
आता इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे छोटं मी, तर मीडियम तिखट आहेत मिरच्या, तर 5 ते 7 मिरच्या घेतलेल्या आहेत मी. आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 7 ते 8 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडंसं मी जास्तच वापरलेली आहे, त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. तर आता याला बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आपलं मस्त असं वाटून झालेलं आहे. इथं वाटाणा आणि बटाटा उकडून झालेले आहेत किंवा शिजून झालेले आहेत म्हणू शकताय. मस्त असं त्याच्यावरचं आता साल काढून घेत आहे. मस्त असा मटार आता एकदम असं शिजून झालेला आहे, बारीक गाळ होत आहे त्या वाटाण्याचा. तर बघू शकता इथं मी एक कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेलाच्या पळीनं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल मस्त असं गरम झालं की याच्यामध्ये जिरं मोहरी टाकून घ्यायची आहे. पाव चमचा जिरं आणि मोहरी मिक्स करून टाकलेली आहे मी. इथं मीडियम साईजचा एक कांदा कापून घेतला होता, तो टाकून घ्यायचा आहे आणि कांद्याला कलर येऊ द्यायचा नाही. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि परतत राहायचं आहे. कांद्याला मस्त असं परतलं की मग कांद्याचा खमंगपणा भाजीमध्ये उतरतो किंवा स्टफिंगमध्ये उतरतो. तर आता इथं लाल तिखट टाकत आहे मी 1 चमचा, छोट्या चमच्याने जो मसाला डब्यातला चमचा असतो तो. हळद टाकून घेतलेली आहे पाव चमचा आणि काळं तिखट अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. आता जे आपण मसाला वाटून घेतलेला आहे हिरवी मिरची, आला आणि लसणाचा, तो याच्यामध्ये सगळाच मी टाकून देणार आहे. नंतरनं थोडंसं टाकलेलं होतं पण आता शक्यतो सगळंच टाकून द्या फोडणीमध्येच तुम्ही. तर बघू शकताय मी इथं तर मटार आणि जे बटाटा उकडून घेतलेला होता तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. मी बटाट्याचे तुकडे करून घेतलेले होते किंवा कापून घेतलेला आहे बटाटा. बघू शकताय सतत असं परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आहे, मीडियम ठेवायची आहे आणि आता याला सतत परतत राहायचं आहे. एक 3 ते 4 मिनटं याला परतल्याच्या नंतर जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटून घेतला होता त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यातला मसाला सकट मी याच्यामध्ये टाकून देत आहे. थोडंसं पाणी घातल्याने काय होतं की जे अर्ध कच्चा राहिलेला बटाटा किंवा मटार आहे ते सुद्धा या वाफेवर शिजून निघतं. कमीत कमी एक 4 ते 5 चमचे मी इथं पाण्याचा वापर केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता झाकण ठेवून मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. अधूनमधून हलवत राहायचं आहे. 4 ते 5 मिनटं आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय आता मॅशरने मॅश करून घेणार आहे. पावभाजीचं मॅशर नसेल तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही शक्यतो ग्लास किंवा एक कोणत्याही साहित्याने करू शकताय किंवा चमच्याने सुद्धा करू शकताय.
तांब्या, वाटी,
तर इथं माझ्याकडं पावभाजीचं मॅशर होतं, त्याच्याने मी हे मॅश करून घेतलेलं आहे. बघू शकता इथं वाफ काढून झालेली आहे आपली. तर आता पावभाजीचं मॅशरने याला आता मॅश करून घ्यायचं आहे. अप्रतिम लागतं, नक्की ट्राय करा कधीतरी असं वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवून पहा. सगळ्यांना खूप आवडलं माझ्या तर घरी. तर डब्यालासुद्धा एक दोन एक दोन घेऊन गेले होते सगळेजणच. तर बघू शकताच मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला सगळेच वाटाणे किंवा मटार आणि बटाटा. चवीनुसार थोडंसं मीठ अगोदरच टाकून घेतलेलं होतं मी, त्याच्यामध्ये व्हिडिओ स्किप झालेला आहे त्याच्यासाठी सॉरी. आता बघू शकता इथं मस्त असं मिक्स झालेलं आहे, सगळंच एकजीव करून घेतलेलं आहे किंवा मॅश झालेलं आहे म्हणू शकताय. आता बघू शकता हे सगळे एकजीव झालेलं आहे. आणि आता गॅसची फ्लेम बंद करून याला पूर्णपणे ताटामध्ये एका काढायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय मस्त असं मॅश केल्याच्या नंतर स्टफिंग आतली आत आपली रेडी आहे म्हणू शकताय. मी याला 10 ते 15 मिनिटासाठी फॅनखाली ठेवत आहे. तर बघू शकताय मस्त असं आता पसरवून द्यायचं आहे. कढईमध्ये तेल अगोदरच ओतून घेत आहे मी. तेल अगोदरच गरम करायला बारीक गॅस करून ठेवायचं आहे, म्हणजे तेल हलकं मीडियम गरम होईल आपलं. आणि आता इथं मी करंज्या बनवून घेण्यासाठी पिठाचे लाट्या लाटून घ्यायच्या आहेत. तर बघू शकताय मस्त असं पीठ मऊसूत भिजलेलं आहे आपलं. तर आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर लिंबाच्या आकारा इतके गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. अगोदरच गोळे करून घेतलं की मस्त लाटायला फटाफट येतं. तर बघू शकताय आता इथे मी लाटी लाटून घेत आहे. तर आता थोडीशी जाडसरच मी लाटी लाटून घेत आहे, जास्त पातळ काय बनवणार नाही लाटी. तर आता इथं मिश्रणसुद्धा आपलं किंवा आतलं स्टफिंगसुद्धा थंड झालेलं आहे. आणि आता हे ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे, असं लांबट आकारामध्ये ठेवून द्यायचं आहे. जसं करंजीमध्ये भरतो ना सारण आपण, तसं हे ठेवून द्यायचं आहे. आणि पाण्याचा बोट मी सगळ्याच बाजूने लावत आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर आता फोल्ड करून घ्यायचे आहे. आपण करंजी कशी फोल्ड करतो तसे फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि त्याचे काठ असे बोटाने हलके दाब देऊन घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून याचे काठामध्ये फुटणार नाही करंजी. तर बघू शकताय मस्त असं बनलेली आहे. तुम्ही छोट्या आकारामध्ये सुद्धा बनवू शकताय, मी थोडेसे मोठ्या आकारामध्येच बनवलेली आहे. बघू शकताय मस्त अशाच पद्धतीने बनवून घ्यायचं आहे आणि थोडं हलक्या हलक्या हाताने काठ त्याचे दाबून घ्यायचे आहेत. बघू शकताय इथं मस्त असं करंजी आपली रेडी झालेली आहे. चमचमीत करंजी म्हणू शकताय. गोडधोड तर काय सगळेजणच करंज्या बनवतात, पण अशा पद्धतीची नक्की बनवून पहा कधीतरी, तर आवडेल सगळ्यांना. दुसरीसुद्धा करंजी मी अशाच पद्धतीने बनवून घेतलेली आहे, अप्रतिम होते. तर आता एखादा अर्ध्याच करंज्या आपण बनवून ठेवायच्या एक 7 ते 8 आणि मग तळून घ्यायचे, म्हणजे एका पाठोपाठ तळायलासुद्धा बरं पडतं. तर बघू शकता इथं हलकं मीडियम गरम झालेलं आहे तेल आपलं. तर गॅसची फ्लेम कमी करून गरम केलं की तेलाचा तापमान व्यवस्थित गरम होतो. आणि आता इथं करंज्या आता आपल्या सोडून द्यायच्या आहेत आतमध्ये. तर आता इथं सगळ्यात महत्त्वाची टिप्स, मी थोडेसे मऊ लुसलुशीतच तळून घेतलेले होते हे करंज्या. जर तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असेल तर तेलाचा तापमान कमीच ठेवा किंवा गरम करायला अगोदर तेल ठेवूच नका. जसं गुलाबजामुन किंवा आपण बालुशाही तळून घेतो किंवा समोसा वगैरे तळून घेतो तसा तापमान आपल्याला तेलाचा पाहिजे. थंड तेल पाहिजे, जास्त गरम नको आहे तेल आपल्याला. तर कमीत कमी एक 25 ते 30 मिनटं आपल्याला लागतात कुरकुरीत बनण्यासाठी, तळण्यासाठी. तर बघू शकता इथं मी थोडेसे मऊपणामध्येच काढलेले आहेत हे करंजा. बघू शकता हलके ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर ब्राऊन कलर येईपर्यंत तळलं की मस्त असं खमंगपणा येतो या करंजांना. तर बघू शकताय थोडेसे साईजमध्ये मी मोठेच काढलेले आहेत. तर माझे एक कमीत कमी 15 ते 20 करंज्या झाल्या होत्या. तर तुमच्या 25 सुद्धा होऊ शकतात जर छोट्या छोट्या काढल्यात तर. तर बघू शकता इथं मी मस्त असं ब्राऊन कलरमध्ये आता तळून घेतलेले आहेत करंज्या, आता काढून घ्यायच्या आहेत. बघू शकताय मस्त अशा करंज्या आता आपल्या चमचमीत करंज्या रेडी आहेत म्हणू शकताय. अप्रतिम दिसतात, चवीला सुद्धा भन्नाट लागतात. नक्की कधीतरी एकदा ट्राय करून बघा, आवडतील सगळ्यांनाच तुमच्या घरात. तर बघू शकताय मस्त अशा दुसरीसुद्धा घाणा मी अशाच पद्धतीने तळून घेत आहे. आवडल्यास लाईक करा व्हिडिओ माझा. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.